श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रात्री झोपताना चुकूनही जवळ ठेवू नका या वस्तू, होईल मोठे नुकसान. रात्री झोपताना वास्तूच्या नियमांनुसार काही गोष्टींचे पालन करावे. यामुळे आयुष्यात नेहमीच आनंदाचे क्षण येतात. याशिवाय झोपेत अडथळाही निर्माण होत नाही. वास्तूनुसार आपण ज्या ठिकाणी राहतो, उठतो, बसतो अथवा झोपतो त्याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होत असतो. अशातच वास्तूनुसार रात्री झोपताना काही गोष्टी स्वतःजवळ कधीच ठेवू नयेत. खरं तर असे मानले जाते की रात्री झोपताना आपल्या आजूबाजूला ठेवलेल्या काही गोष्टी झोपेत अडथळा आणू शकतात अथवा वास्तुदोषाचा देखील सामना करावा लागू शकतो. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक, झोपताना इलेक्ट्रिक वस्तू जवळ ठेवू नका. वास्तूनुसार खोलीतील वातावरण उत्तम राहण्यासाठी सर्वप्रथम झोपेच्या ठिकाणी इलेक्ट्रिक वस्तू ठेवू नये. स्मार्टफोन, टॅबलेट अथवा लॅपटॉपसारख्या वस्तूंच्या माध्यमातून चुंबकीय विकिरण बाहेर पडतात. यामुळे झोपेत अडथळा निर्माण होऊ शकतो. अशातच झोपताना इलेक्ट्रिक वस्तू काही अंतरावर ठेवाव्यात. दोन, साखळी किंवा दोरी. रात्री झोपताना डोक्याजवळ साखळी किंवा दोरी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने जीवनावर अशुभ प्रणा प्रभाव पडतो. डोक्याजवळ साखळी किंवा दोरी ठेवल्याने तुमचे एखादे होणारे काम देखील बिघडू शकते. त्यामुळे झोपताना डोक्याजवळ साखळी किंवा दोरी राहणार नाही याची काळजी घ्या. तीन, झोपताना पुस्तक अथवा कागदपत्र जवळ नको. वास्तूनुसार झोपण्याच्या ठिकाणी पुस्तके अथवा कागदपत्रे ठेवू नयेत. याशिवाय बिल्स किंवा कागदावर लिहिलेली एखादी नोट देखील नसावी. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. एवढेच नव्हे, बौद्धिक विकासात अडथळा निर्माण होण्याची शक्यता असते. चार, धारदार वस्तू ठेवू नका. झोपताना आजूबाजूला धारदार अथवा टोकदार वस्तू ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तूंमुळे नकारात्मकता ऊर्जा वाढली जाते. यामुळे आयुष्यात तणाव वाढला जाऊ शकतो. एवढेच नव्हे तर टोकदार वस्तू आयुष्यात काही संघर्ष अथवा अडथळे निर्माण करणे, बैचेन वाटणे अशा काही गोष्टी घडवून आणू शकतात.
पाच. पैशाने भरलेली बॅग. रात्री झोपताना स्वतःजवळ कधीच पैशाने भरलेली बॅग ठेवू नये. यामुळे आयुष्यात अस्थिरता निर्माण होऊ शकते. अशा काही गोष्टी नेहमीच स्वच्छ ठिकाणी ठेवाव्यात. सहा. काच किंवा आरसा ठेवू नये. बहुतांश जणांच्या बेडरूममध्ये आरसा असतो, पण वास्तूनुसार बेडरूममधील आरसा नेहमीच झाकून ठेवला पाहिजे. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढल्या जाऊ शकतात. याशिवाय व्यक्तीच्या झोपेत देखील अडथळा निर्माण होऊ शकतो. पर्स किंवा पाकिट. झोपताना उशीजवळ कधीही पर्स किंवा पाकिट ठेवू नका. यामुळे तुमचे अनावश्यक खर्च वाढू शकतात. असे म्हणतात की संपत्तीचे खरे स्थान तिजोरी किंवा कपाटात असते. अशा परिस्थितीत तुमची पर्स कपाटात किंवा तिजोरीत ठेवा. रात्री झोपताना उशीजवळ ठेवू नका. आठ. पाण्याने भरलेला तांब्या जवळ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पलंगाच्या जवळ पाण्याने भरलेला तांब्या ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी कोणत्याही झाडाला टाका. असे केल्याने तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि आरोग्य चांगले राहील. जीवनात सकारात्मकता आणि शांततेसाठी झोपताना आपल्या बेडजवळ सुगंधी फुले ठेवा. त्यामुळे मानसिक ताण कमी होतो. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल किंवा तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडत असतील तर तुमच्या पलंगाखाली पलंगाच्या जवळ एक लोखंडी वस्तू नक्कीच ठेवा. हा उपाय तुमच्या सभोवतालच्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी करतो. रात्री झोपताना चांगल्या झोपेसाठी विलायची कपड्यात बांधून पलंगाखाली ठेवल्यास ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात. या उपायाने मनही नेहमी प्रसन्न राहते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.